प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
आज सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास येवला बस स्थानकासमोर गाडीला धक्का लागल्याच्या कारणावरून तुफान हाणामारी झाली. यामुळे मोठ्या प्रमाणावर रहदारी देखील ठप्प झाली होती. येवला मनमाड रोडवर नेहमी वाहनांची वर्दळ असते. यामुळे ट्रक क्रमांक MH 41 BP 7373चा कार क्रमांक MH 15 HQ कारला किरकोळ धक्का लागताच कार चालकाने गाडी रस्त्यावर थांबवून ट्रक चालकाला मारहाण केल्याचे कळते. परिसरातील दुकानदार, रिक्षाचालक आणि इतर वाहनधारक यांनी मध्यस्थी करून भांडण सोडवले आणि वाहतूक मोकळी करण्यासाठी मदत केली. भर रस्त्यावर झालेल्या फ्रीस्टाईल हाणामारीचे चित्रीकरण अनेकांनी आपल्या मोबाईलमध्ये कैद केले. न्यूज लोकतंत्र 18साठी अयुब शाह, येवला.